नमस्कार मित्रांनो, अभय योजनेसंदर्भात मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. ही बातमी नक्की काय आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मित्रांनो, अभय योजना दोन हजार तेवीसचा पहिला टप्पा दिनांक एकतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपला. आता अभय योजनेचा दुसरा वाढीव टप्पा चालू आहे. हा व दुसरा वाढीव टप्पा देखील दिनांक तीस जून दोन हजार चोवीसला संपणार होता, परंतु महाराष्ट्र सरकारनं याबाबत एक राजपत्र जारी केलं आहे. या राजपत्रात नक्की काय म्हटलंय ते आता आपण पाहूया. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण अभय योजना दोन हजार तेवीस अंतर्गत कोणकोणते दस्तऐवज सादर करता येतील याची माहिती जाणून घेतली आहे. जर कोणी हा अद्याप व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांनी तो जरूर पाहावा. तर मित्रांनो, दिनांक एक जानेवारी एकोणीसशे ऐंशी ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार या कालावधीत निष्पादित केलेले परंतु नोंदणी दाखल न केलेले दस्त यांच्या बाबतीत देय होणाऱ्या तथा वसुलीपात्र संपूर्ण मुद्रांक शुल्क आणि त्यावर लागू होणाऱ्या दंडामध्ये दुसऱ्या टप्प्यात पुढीलप्रमाणे सूट लागू आहे. या टप्प्यात एक रुपया ते एक लाखापर्यंतच्या वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या व दंडाच्या रकमेत ऐंशी टक्के सूट मिळणार असून एक लाख एक रुपया व त्यापेक्षा अधिक रकमेवरील देय होणाऱ्या तथा वसुलीपात्र मुद्रांक शुल्कात चाळीस टक्के व दंडाच्या रकमेत सत्तर टक्के सूट मिळणार आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार एक ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीत निष्पादित केलेले परंतु नोंदणी दाखल केलेले किंवा न केलेले दस्त यांच्या बाबतीत देय होणाऱ्या तथा वसुलीपात्र संपूर्ण मुद्रांक शुल्क आणि त्यावर लागू होणाऱ्या दंडामध्ये पुढीलप्रमाणे सूट लागू राहील. मुद्रांक शुल्क योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात एक ते पंचवीस करोड रुपयापर्यंतच्या वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत वीस टक्के सूट मिळणार असून दंडाची रक्कम पन्नास लाखापेक्षा कमी असल्यास देय होणाऱ्या दंडामध्ये ऐंशी टक्के सूट देण्यात येईल. दंडाची रक्कम पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त असल्यास केवळ पन्नास लाख रुपये दंड म्हणून स्वीकारण्यात येतील आणि उर्वरित दंडाच्या रकमेत सूट मिळेल.
तसेच रुपये पंचवीस कोटी एक रुपयापेक्षा जास्त वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत दहा टक्के सूट मिळेल. तसेच दंड म्हणून जास्तीत जास्त दोन कोटी रुपये स्वीकारण्यात येऊन त्यावरील दंडाच्या रकमेची सूट देण्यात येईल. या अभय योजनेतील सवलतीचा लाभ घेण्यासाठी दिनांक तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत दस्तऐवज मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर करणं आवश्यक होतं. परंतु दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या या राजपत्राप्रमाणे ही मुदत वाढवण्यात आलेली असून या अभय योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला आता दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत दस्तऐवज सादर करता येतील, ज्यायोगे तुम्हाला मुद्रांक शुल्काच्या रकमेत तसेच दंडाच्या रकमेत भरघोस सूट मिळणार आहे. तसेच या राजपत्राप्रमाणे आता म्हाडा आणि त्याची विभागीय मंडळे किंवा सिडको किंवा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D C किंवा महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीने मंजूर केलेल्या विहित नियमानुसार पहिले वाटपत्र किंवा शेअरपत्र, शेअर प्रमाणपत्र किंवा करारपत्र जारी केले असेल, त्यासाठी वापरलेल्या कागदावर मुद्रांक शुल्क भरलेले नसेल किंवा त्यासंबंधीच्या लेटर हेडवरील वाटपत्राप्रमाणे नोंदणीकृत निवासी किंवा अनिवासी युनिटच्या जमिनीवर वसलेल्या सहकारी गृहनिर्माण संस्था असतील तर अशांना सुद्धा ही अभय योजना लागू राहणार आहे. म्हणजेच यापूर्वी मुद्रांक शुल्क न भरलेल्या वरील प्रकरणी ही योजना लागू नव्हती, ती आता लागू करण्यात आली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.